धुळे शहरातील वाडीभोकर परिसरात एलसीबीच्या पथकानं आज एका घरावर धाड टाकीत बनावट मद्याच्या कारखान्यावर कारवाई केली. या ब या कारवाईत बनावट दारूसह का गांजाचा मोठा साठा पोलिसांनी हस्तगत केला असून या प्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेतलंय. धुळे शहरालगत असलेल्या वाडीभोकर परिसरात नाल्याकिनारी एका घरात बनावट मद्याचा कारखाना सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी पथकाला कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानंतर पथकाने लागलीच सदर मद्याच्या कारखान्यावर छापा टाकला. यावेळी तेथे मद्य बनविण्यासाठी आवश्यक असलेले सुमारे दोनशे लिटर स्पिरिटचा साठा पोलिसांच्या हाती लागला. शिवाय बनावट मद्याचे सात खोकेही आढळले. यासह पोलिसांनी सदर ठिकाणची झाडाझडती घेतली असता जवळपास एकशे पन्नास गोण्यांभरून गांजा पोलिसांच्या हाती लागला. जप्त केलेल्या गांजाची किंमत अंदाजे कोट्यवधीच्या घरात असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी दिली आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना अशी इन्फॉर्मेशन मिळाली होती की एका ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणामध्ये गांजा क्रश करून ठेवलेला आहे. तर त्या अनुषंगाने साधारणतः दीडशे पोते गांजा प्रथमदर्शनीय दिसत आहे आणि त्याचप्रमाणे या घरात मागे जे दिसत आहे तिथे एक स्पिरिटचा आर्टिफिशियल स्पिरिट करून दारू का तयार करण्याचा कारखाना आहे. तर ते तो देखील आपण सीज करत आहात. हे म्हणजे प्राथमिक आरोपी अ, आहेत. आता पुढील तपासामध्ये अजून आरोपी निष्पन्न होतील आणि एक्झॅक्ट किती किलो गांजा आणि त्याची मार्केट व्हॅल्यू काय हे नंतर आपण निष्पन्न करू. साधारणतः हा प- पंधरा करोडच्या वरती हा साधारणतः मुद्देमाल येईल आणि हा बाकीचा जे आहे दारू वगैरे कारखाना त्याचा आता आपण काढू. चांगलीच कामगिरी आहे.